जालना शहरातील चंदनझिरा येथे श्री शिवाजीराव शेंडगे विद्यालयामध्ये शाळा प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. श्री शिवाजीराव शेंडगे विद्यालय चंदनझिरा येथे आज दिनांक सोळा सोमवार रोजी शाळा प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळा प्रवेश उत्सव हा उपक्रम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांची गुणवत्ता व मुलांची उपस्थिती वाढवण्यासाठी आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक तथा जालना जिल्हा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन बालासाहेब अबुसर, तसेच प्रमुख पाहुणे समाजसेवक अशोकराव मातले, लक्ष्मणराव घनवट, रवी रत्नपारखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेतील नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची पायी दिंडी काढून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक व समाजसेवक भगवानराव मातले यांच्या सहभागातून शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाळेचे मुख्याध्यापक यांनी स्वागत केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब अबुसर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी शाळेत रोज शाळेत येऊन वर्ग शिक्षकांनी दिलेला अभ्यास पूर्ण करून त्याचा घरी गेल्यानंतर सराव करावा, काही अडचणी असल्यास वर्ग शिक्षकांशी संवाद साधावा, जेणेकरून अभ्यासामध्ये अडथळे निर्माण होणार नाही. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी अशा विविध विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, पालक, कर्मचारी, विद्यार्थी इत्यादींची उपस्थिती होती. उपक्रम राबवला आपण.
आज श्री शिवाजीराव शेंडगे प्राथमिक विद्यालय चंदनझिरा जालना या शाळेमध्ये शासनाच्या आपल्या शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांची गुणवत्ता व मुलांची उपस्थिती वाढविण्यासाठी हा उपक्रम आज शाळेत राबविण्यात आला. मुलांचे प पायी दिंडी काढून त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व तसेच शासनाचे शालेय मोफत पाठ्यपुस्तक वितरित करण्यात आले व शालेय आपल्या शालेय आपल्याच्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्टर समाजसेवकाच्या वतीने वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक, समाजसेवक, पालक, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते.